हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, दोन दिवस झाले थोडंसुद्धा शिवलेलं नाही आहे. तुम्ही पहा एकदम कसं सुनं सुनं वाटतं. आपण जर मशीन काम केलं नाही ना का इथले ते चिंदकं वगैरे काहीही एवढे दिसत नाही. आणि मी दोन दिवसापासून रूममध्ये बघा सगळा पसारा तसाच पडेल. इथंसुद्धा सगळं आवरून ठेवलं होतं, तर सगळं तसंच्या तसंच आहे दोन दिवसापासून. तर दोन दिवसापासून काहीच काम नाही. आणि तर आहे ना दोन दिवसापासून काहीच काम नाही, कारण की दवाखाना आणि तेच चालू आहे. आणि निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत. पहिले पण असंच झालं होतं, शिवण क्लास चालू केला आणि असंच काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तो बंद पडला. पण याच्यावर नाही करायचं असं. तर मी शिवण क्लास जो आहे तो डेली ठेवणार आहे, पण आता दवाखाना पण करणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला मी सांगितलं होतं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की माझा मुलगा आजारी आहे म्हणून. तर आता दोन दिवसापासून म्हणजे त्याला तीन दिवस सलाईन सांगितले होते, त्याच्यामुळं मग आता त्याला पण दवाखान्यात घेऊन जायचं आणि मग काम वगैरे आवरायचं, मग एवढं होत नाही. आणि मग त्याच्यामुळं शिवण काम पण दोन दिवसापासून काहीच नाही झालं आणि व्हिडिओ पण अपलोड करणं नाही झालं. त्याच्यात हे बचत गटाचं पण आम्हाला थोडासा हे होतं. आणि आता बचत गटामधली मी तुमच्यासाठी एक ऑफर खरं सांगते, लय भारी वाटली मला ती मशीन. मी तर फक्त ते मेळावा दाखवला त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्येच तो पण व्हिडिओ थोडासा दाखवलेला आहे, मशीन दाखवलेली आहे तिथं. मला तर लय आवडलं ते आणि माझी जाऊबाई आहे त्यांना पण आवडलं. तर आम्ही त्यांना नंबर दिलेला आहे तिथं तसा. ते बोलले की तुम्ही घरपोच ते आपल्याला मशीन वगैरे घेऊन येणार आणि घरपोच आपल्याला मशीन पण लावून देणार. आणि सोलर असतं, जसं बघा आपण पाणी तापवायचं सोलर आहे त्याच पद्धतीने हे पण आहे. याला लाईटीची सुद्धा गरज नाही. आम्ही तिथं बघितलं त्या सोलरवरच त्यांनी लाईट वगैरे लावलेली होती आणि मशीनसुद्धा एकदम फास्ट चालत होती, एकदम स्पीड पण होता तिला. तर छान होतं, आम्हाला तर आवडलं. तर मी तुम्हाला पण त्यांचं त्या जे काका होते त्यांचा नंबर आहे ना मी इथं तुम्हाला दाखवते. तुम्ही याच्यावरती त्यांना फोन करून बघा आणि त्यांना विचारा, तर ते तुमच्या इकडं पण येतील. कारण की ते ना म्हणजे आता नवीनच आलेलं आहे की काय मा काय माहिती की सोलरवर बिना लाईटीचे आपण ब्लाऊजसाठी मशीन मोटर जी आहे ती वापरू शकतो आणि लाईटीची सुद्धा बचत होऊ शकते. आणि खूप छान वाटलं मी तर, कारण की आमच्या इथं लाईटच टिकत नाही. मला तर लय आवडलं ते. इथं लाईट इतकी म्हणजे लय प्रॉब्लेम देते आणि ते तर लय भारी वाटलं. तर नक्कीच आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांना नंबर पण दिलेला आहे. तर ते फोन पण करणार आहे. ते म्हणे आम्ही तुमच्या इकडे येऊ. आणि बऱ्याच ज्यांना पण घ्यायचं असेल ते पण घेऊ शकत्या. आणि त्यांची एक स्कीम आहे, म्हणजे ते काय बचत गटाच्या महिलांसाठी आहे की काय असं तुम्ही पण विचारून घ्या ह्या नंबरवरती त्यांना. तुम्हाला पण जर असं मोटर बसवायची असेल तर ते घरपोच येतात आणि बसून पण देत्या, सगळी माहिती वगैरे देतात. ते म्हणे आम्ही तुम्हाला डेमो पण देऊ. तर तर ते कोणत्या साईडचे होते, औरंगाबादचे का काय असं काहीतरी होते ते. तर त्यांचा ॲड्रेस वगैरे पण आहे दिलेला त्यांनी आणि कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर मी पण तुमच्यासोबत पण शेअर करते, इथं दिलेला आहे बघा. तर तुम्ही त्याच्यावरती फोन करून बघा, तर जेणेकरून आणखीन मैत्रिणींना पण याचा फायदा होईल. तर छान वाटलं मला ते. तर मी पण आता ते जर आले तर आम्ही पण बघणार आहोत. ते बोलले की चौदा हजार चौदा हजार रुपयापर्यंत ते देतील बुवा. आणि त्याचं संपूर्ण म्हणजे दोन लाईटी, मोटर, परत सगळं त्यांचंच राहणार आहे. ते फिटिंग पण आपल्याला करून देणार आहे मग. आणि ते बोलले की संपूर्ण खर्च जो आहे तो अठ्ठावीस हजार रुपये आहे. तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा दिसलंच, मी थोडासा व्हिडिओ लावते पुढं, तुम्ही ते बघून घ्या. आणि तर छान आहे ते पण मला आवडलं. मेळ्यामध्ये गेले बचत गटाच्या पण काहीतरी थोडासा का होईना आपलं जिथं जाईन तिथं ब्लाऊजच होते विकायला आणि खूप सारे ब्लाऊज होते. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, खूप साऱ्या बायांनी ब्लाऊज, साड्या, ड्रेस भरपूर आणलेलं होतं, पापडं खूप आणलेलं होतं विकण्यासाठी. तर छान वाटलं जाऊन पण. आम्ही खूप साऱ्या बाया होतो, तीस एक बाया होतो बचत गटाच्या, तर गेलो होतो. तर छान वाटलं जाऊन. तर तुम्हाला तो छोटासा व्हिडिओ लावते मी पुढं मशनीचा, नक्की बघा. जर तुम्हाला फायद्याचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून बघा आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच करून बघा. आणि आमच्या इकडं पण आल्यावरती डेमो दाखवेल मी तुम्हाला तसा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आज काही शिवणकाम वगैरे काहीच नाहीये बघा. मशीन एकदम अशी बिचारी जशी एकदम सुनी सुनी आहे, तिच्यावर काही शिवलेलं नाही आज. तर मग चला, आज म्हणजे दोन दिवसापासून काही शिवलेलं नाहीये. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
कशावर?
हां,
सोलरवर चालणार आहे सिलाई मशीन. ते पॅडल प्रेस केलं.
सोलरवर. आता आम्हाला सोलर चालवायला बाहेर बसावं लागल.
म्हणजे लाय बिन लाईटीची का?
नाही, बाहेर बसायचं काय काम नाही ना. आम्ही पॅनल सर्व माउंटिंग करून देऊ ना तुम्हाला.
बिन लाईटीच आहे का?
बिन लाइट, बिन लाइट.
बिन लाईटचं आहे,
हा
हाँ, ये सोलर में वो पैनल देखो, उधर से चार्ज हो रहा है.
सोलरवर चालणार आहे. ते पॅनल लावलेले आहे तिकडे, म्हणजे आता तिकडे ऊन होतं ना,
वायर इधर लगा है,
हा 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 हा
ते तिकडे ठेवलेले आहे.
इधर बैटरी चल बैटरी चार्ज होता है.
त्याच्यावरती पूर्ण फिटिंग करून तुम्हाला भेटेल घरामध्ये.
सोलरवर आहे मॅडम हे पूर्ण सिस्टम.
म्हणजे लाईट नसली तरी पण चालवू शकतो.
तुम्हाला महावितरणचे एम एस सी बी वीज वापरायची
हां, चालू शकतो.
मशीन कोणती पण असू द्या.
हा मशीन कोणती पण असो, त्याला मोटर लावलेली आहे साठ वॅटची.
मशीन कुठली बी असू द्या मॅडम, पूर्ण.
स्पीड स्पीड भरपूर आहे.
त्याच्यावर तुम्ही चालू शकता.
हां, स्पीड भरपूर आहे मॅडम त्याला.
हम्म.
साठ वॅट आहे ना मोटर आणि डी सी मोटर आहे. साडेचार हजाराची फक्त मोटर आहे मॅडम.
आणि
चौदा हजारमध्ये तुम्हाला आम्ही देतोय, पन्नास टक्के सबसिडी देतोय. अठ्ठावीस हजार रुपये त्याची कॉस्ट आहे.
आणि सोबत तुम्हाला टू लाईट सिस्टम पण आहे.
त्याच्यामध्ये बॅटरी तुम्हाला भेटते, पॅडल भेटते, दोन ट्यूबलाईट भेटतात, एक सी आर वगैरे भेटतोय आणि पूर्ण फिटिंग करून भेटेल.
घरात तुम्ही दोन लाईट पण लावू शकता. मोबाईल डी सी मोबाईल चार्ज करू शकता.
एक वर्षाची सर्व्हिसिंग भेटेल. आणि याच्या इतर मोठ्या वस्तू याला पाच वर्ष म्हणजे याला एक वर्षाची पॅनल आणि बॅटरीला आपल्याकडनं पाच वर्षाची स हे वॉरंटी आहे मॅडम.
वारंटी। अगर आपको रिक्वायरमेंट है तो ये भर्ती करके दिया ना आपको पचास परसेंट तक
भारी ते तिथं फोटो ते.
हात लावा, कुठेही चार हा शॉर्ट लागणार नाही. हे बघा, त्याच्यामध्ये लाईट चालू आहे आता पण.
हे सगळे डी सी करंट आहे, हे डायरेक्ट करंट आहे.
ये कंट्रोलर देता है। अभी देखो, इधर देखो, इधर आपको पहला सोलर लगाने से पहला कैसा और सोलर लगाने के बाद कैसा बेनिफिट हुआ वो आपको इधर डिस्प्ले किया। इसको पैनल कंट्रोलर और बैटरी बैटरी आता है, इसको पाँच साल का वारंटी है।
मशीन कोणती बी असू द्या.
मशीन
हा, कोणती
मशीन कौन सा भी
कुठली असेल.
असो.
आपको ए, ए टाइप का है ना लगेगा, कौन सा भी। अगर नॉर्मल इलेक्ट्रिसिटी मोटर लगाते हैं ना।